नमस्कार, आज आपण बनवणार आहोत चमचमीत मस्त अशी झणझणीत गावरान पद्धतीने शेवग्याच्या शेंगाची भाजी. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल, फक्त वासाने भूक नसणारे सुद्धा व्यक्ती जेवायला बसतील. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे अशा मस्त शेवग्याच्या शेंगा घेतल्या आहे. शेवग्याच्या शेंगा कापून घेऊया. शेंगा अशा मदळ्या बघून घ्यायच्या. भाजीमध्ये शेंगाची छान अशी चव उतरते. शेंगा सर्व चिरून झाल्या आहे. एका भांड्यामध्ये काढायच्या आहे. पाणी टाकून शेंगा आपण धुवून घ्यायच्या आहे. शेंगांमधलं पाणी काढून घ्यायचं आहे. सर्वात आधी शेंगा आपल्याला वाफून घ्यायच्या आहे. कढईमध्ये एक चमचा तेल टाकूया. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची. शेंगा टाकून घ्यायच्या आहे. थोड्याशा अशा परतून घ्यायच्या आहे अर्धा मिनिटभर. थोडंसं पाणी टाकायचं आहे. एक कप मीठ टाकायचं आहे. मिक्स करून झाकण ठेवून शेंगा छान वाफून घ्यायच्या आहे, शिजून घ्यायच्या. सहा ते सात मिनिटांनी शेंगा आपल्या छान अशा वाफून झाल्या आहे. बघू शकता शेंग छान शिजली आहे. भाजी करण्यासाठी मसाला तयार करूया. पॅनमध्ये एक चमचा तेल टाकायचा आहे. त्यानंतर बारीक बारीक उभा चिरलेला कांदा टाकायचा. तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा आहे. तीन ते चार मिनिट कांदा छान असा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान लाल झाला आहे. त्यामध्ये थोडंसं तेल टाकून खोबरं टाकूया, उभं चिरलेलं खोबरं आपण छोटी अर्धी वाटी घेतलं आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे खोबरं लाल होईपर्यंत. दोन ते तीन बेडगी मिरची टाकायची. त्यानंतर एक चमचा तीळ टाकायचे आहे. दोन चमचे धने टाकायचे आहे. काळा मसाला टाकायचा आहे. थोडासा लसूण, थोडंसं आलं, दालचिनी, मिरे, लवंग, तेजपत्ता, चक्री फूल हे सर्व साहित्य मसाल्यामध्ये टाकायचं आहे. छान असं कमी गॅसवर सर्व साहित्य भाजून घ्यायचं आहे. कमी गॅसवर मसाला छान भाजून झाला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. त्यानंतर दोन चमचे शेंगदाणे टाकायचे. तेल टाकून शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे.
एक चमचा फुटाणा डाळ टाकायची. फुटाणा डाळ नाही टाकली तरी चालेल. शेंगदाणे आणि फुटाणे छान असे भाजून झाले आहे. मसाल्यांमध्ये काढून घ्यायचे. थंड झाल्यानंतर मसाला सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचा आहे. सर्व मसाला कोथिंबीरीने काढून घ्यायचा प्लेटमधला. थोडीशी कोथिंबीर टाकायची, पाणी टाकायचं, झाकण लावून मसाला छान बारीक वाटून घ्यायचा आहे. मसाला छान बारीक वाटला आहे. त्याच कढईमध्ये मोठे दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेल थोडंसं गरम झालं की एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची, थोडीशी हळद टाकायची. मसाले तळण्यासाठी गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. एक चमचा गरम मसाला टाकायचा. एक चमचा घरी बनवलेला मसाला टाकला आहे. सर्व मसाले मध्यम आचेवर छान असे तळून घ्यायचे आहे. बारीक केलेलं वाटण मसाल्यांमध्ये टाकायचं आहे. छान असं कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे दोन तीन मिनिट. मसाला छान परतून झाला आहे. मसाल्याला छान बाजूला तेल सुटलं आहे, बघू शकता. वाफवलेल्या शेंगा टाकायच्या आहे. मसाल्यामध्ये शेंगा छान मिक्स करून घ्यायच्या. शेंगा छान मिक्स झाल्या आहे. आपल्याला भाजीला गरम पाणी वापरायचं आहे. पाणी टाकून घ्यायचं. छान असं ढवळून घ्यायचे आहे भाजी. चवीपुरतं मीठ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. कमी गॅसवर भाजीला छान कड आणायचा आहे. छान अशी उकळी आणायची. भाजीला छान अशी उकळी आली आहे, बघू शकता. ही भाजी अशा पद्धतीने खूप छान तयार होते. अवश्य तयार करून बघा गावरान पद्धतीने. भाजीला अशी मस्त तरी आली आहे. चवीलाही तितकीच भन्नाट आणि टेस्टी झाली आहे. बाजरीच्या भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत खूप छान लागेल. अशी भाजी अवश्य तयार करून बघा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.